नमस्कार, कोकणची सावली या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं पहिल्यांदा स्वागत करतोय. कोकणची सुवर्णभूमी फेसबुक लाईव्ह पेज प्रस्तुत कोकणची सावली या यूट्यूब चॅनलवर तुमचा मी परत एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही एका आज रेडी या गावात जात जातो असो आणि या ह्या जर बाजूक तुम्ही बघत असाल तर ह्या मिठागर असा आणि इथे मीठ बनवला जाता. तर आज आपण रेडी या गावात जातो आणि आपल्या गणपती रायाचं दर्शन तुमका मी आज दाखवतलोय. तर ह्या तुम्ही आजूबाजूक जर बघत असाल तर ह्या मिठागर आणि या मिठागराचो पण मी तुमका एक व्हिडिओ दाखवेन, मीठ कसा बनता इकडे आणि इथे मीठ बनवलं जातं. तर संध्याकाळची वेळ असा आणि छान तर सुंदर असा संध्याकाळच्या वेळेत आम्ही या ठिकाणी आज आपल्या शिरोडा येथून आम्ही सरळ आपल्या थेट गणपती बाप्पाच्या मंदिराकडे जातो. आणि आम्ही इथे रस्त्यात जाताना इथे आजूबाजूक आमका मिठागरा जी दिसतात इथे मीठ बनवलं जाता. तर इथे तुमका मी इलय ह्यासाठी का मीठ कसा बनवतात ता पण मी तुमका तो पण व्हिडिओ दाखवेन. तर आता आम्ही थेट आम्ही जातो असो रेडी या गावात गणपती बाप्पाचा आपल्या दर्शन घेऊ, जो न नवसाक पावणारो देव असा त्याचा आज आपण दर्शन घेऊया. तर इकडे बघू गेला तर ह्या पण पूल असा, याचो पण मी तुमका व्हिडिओ दाखवेन. तर आता आम्ही थेट गणपती बाप्पाच्या मंदिराकडे जाऊया. आणि ह्या जर बघू गेला तर ह्या गणपती बाप्पाचा मंदिर हा आपल्या आपल्या गणपती रायाचा मंदिर असा. तर ह्या तुम्ही शांत अशा वातावरणात असलेला आमचा या गणपती बाप्पाचा. आणि आजूबाजूक जर बघू गेला तर संध्याकाळची वेळ हा, सूर्य अस्ताक जाताना मी इकडे पोचलोय आणि तुमका गणपतीचा मंदिर दाखवचा आणि गणपतीचा मंदिर मी दाखवतले. ह्या ह्यानी आम्ही जरा लेटच पोचलो पण आम्ही पोचलो मंदिरापर्यंत. आणि ह्या तुम्ही बघतात मंदिर आणि संध्याकाळची वेळ असा आणि मी तुमका गणपतीचं दर्शन दाखवतलंय. तर इथे बघू गेला तर बाजूक समुद्र पण असा आणि समुद्राच्या बाजूकच असलेलो ह्यो तुमका गणराया इथे बसलेलो असा दिस दाखवतले मी तुमका. तर रेडी या वेंगुर्ल्यापासून काही अवघ्या किलोमीटर अंतरावर असा आणि ती सावंतवाडीवरून पण तुम्ही नक्की येऊ शकता तिकडे. तर पन्नास ते साठ रुपयात तुम्ही इथे येऊ शकतात बसने आणि तुमच्या वाहनान पण तुम्ही येऊ शकता. तर नवसाक पावणारो म्हणून ख्याती असलेलो ह्यो गणराया असा द्विभुज, द्विभुज म्हणजे दोन हाताचो असलेलो ह्यो गणपती द्विभुज म्हणून ओळखलो जाता. आणि नवसाक पावणारो असो आपलो गणराया रेडीत या बंदर किनाऱ्याजवळ ना वसलेलो असा. तर इथे इल्यानंतर तुमका जर इथे केळी वगैरे नारळ वगैरे घेवचे असतील तर तुम्ही इथून घेऊ शकता. तुमका इथे स्वस्त दरामध्ये आणि पन्नास ते आता गणपती स्वस्त म्हणा उपयोग नाही, पण तुमका सत्तर ते पन्नास रुपयापर्यंत तुमका इथे नारळ, केळी, सगळा फुला बिला सगळा दुर्वा दुर्वांपासून सगळा भेटतला. तर ह्यो तुमका रस्तो दिसता असा, इथून ह्या मंदिर असा आणि या तुमका समोर गणरायाच्या आमच्या गणपती बाप्पाचा रेडी इथला गणपती बाप्पाचा तुमका मंदिर दिसता आणि आतमध्ये अशी छान अशी मूर्ती असा, ती पण मी तुमका दाखवतोय. तर रेडी बंदर किनाऱ्याजवळ ना लोह खनिजांची खाणी असत आणि अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी ना या गणरायाची मूर्ती प्रकट झाली असे जाणकार लोक सांगतात. आणि संकष्ट चतुर्थीक ना इकडे संकष्टीक इकडे मोठी भाविकांची गर्दी असता. आणि रेडी इथले नागोळे नागोळेवाडी रेडी इथले नागोळेवाडी म्हणून एक वाडी असा आणि त्या नागोळेवाडीतले ना एक गृहस्थ म्हणजे त्यांचं नाव सदानंद नागेश कांबळी हे ट्रक ड्रायव्हर होते. लोह खनिज कंपनीत काम करत होते ते आणि ते ट्रक ड्रायव्हर असल्यामुळे त्यांची लोह खनिज खाणीपासून आणि बंदर जेटीपर्यंत आणि परत बंदर जेटीपासून लोह खनिज खाणीपर्यंत त्यांची ट्रक त्यांचा जो ट्रक होतो त्यांची सतत ये जा होत असा. तर अठरा एप्रिल रोजी त्यां त्यां त्यांच्यानी नेहमीप्रमाणे ना आपलो ट्रक लावल्याने आणि शांत असे झोपण्यासाठी त्यांच्यानी एका ठिकाणी ट्रक लावल्याने आणि ते झोप झोपी गेले आणि ते पहाटेच्या सुमारास त्यांका ना स्वप्न पडला आणि त्या स्वप्नात त्या गणपतीरायान त्यांका दृष्टांत दिल्यान की मी इकडे असं आणि माका ह्या वर काढ आणि इथून मी ह्या या ठिकाणी असं. तर कांबळी यांका या स्वप्न पडल्यानंतर कांबळी यांनी आपल्या सहकार्यांका घेऊन त्या जिथे गणपतीन आपल्या जागा सांगल्या त्या जागेर गणपतीन सदानंद नागेश कांबळी यांका विघ्नहर्त्यान आदे आदेश दिल्यान की मी ह्या ठिकाणी असे. आणि नंतर सदानंद कांबळी यांनी वासुदेव जुवेल जुवेलकर आणि मायनिंगचे जे कंपनीत काम काही मजूर कामाक होते त्यांच्या सहकार्यान सदानंद कांबळी यांनी खोदकामाक सुरुवात केल्यानी. काही खोदकाम केल्यानंतर त्यांका आश्चर्याचो धक्कोच बसलो, कारण मूर्तीच्या तोंडाचो आणि कानाचो भाग त्यांका दिसन येऊक लागलो. सदानंद कांबळी आणि गावातली काही सहकारी मंडळींनी आपल्या रेडी गावातली जी काही त्यांची मंडळी होती आणि ज्या आपल्या रेडी गावात सदानंद कांबळी यांच्या रेडी गावात जी ग्रामदेवता असा श्रीदेवी माऊली त्यांका तिका गारणा घालून तिचो कौल घेऊन पुढचा खोदकाम सुरू केल्याने आणि मूर्ती ही जांभ्या प्रकारच्या दगडाच्या आतमध्ये गुहेत कोरलेली असा. तर गणपतीच्या बाजूची माती काढून गणपती वर काढण्यात दिलो आणि पुढे एक महिन्यान एक महिन्याचो काळ उलाटल्यानंतर एक महिन्यान तुमका ह्या आपल्या उंदीर मामान सुद्धा दर्शन दिल्यान आणि उंदीर मामान सुद्धा त्या खोदकामात भेटान इलो आणि छान अशी उंदीर मामाची सुद्धा ह्या असा मूर्ती असा. बाजूकच गणपतीच्या असो बसलेलो असो मूर्ती अशी त्या उंदीर मामाची असा. आणि तर आणि छान अशी नंतर गणपतीची मूर्ती तिकडे सजवली गेली आणि गणपतीचा जा आपल्या तळ कोकणातला गणपतीचा जा मंदिर असा रेडीतला, तर इकडे भक्तांसाठी भाविकांसाठी दर्शन देण्यासाठी लाखो भाविक इकडे येत असतात आणि वर्षात तर भरपूर येतात. मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर, पुणा ह्या ठिकाणाहून जास्त लोक येतात आणि ह्या ठिकाणी आपल्या नवसाक पावणाऱ्या गणपतीचं दर्शन घेत असतात. तर नवसाक पावणारो गणपती आपल्या रेडी गावात प्रकट झालो आणि आपल्या कोकणात धन्य केल्यान. अशा या आपल्या निसर्ग सौंदर्यान नटलेल्या कोकणात आपलो गणपती विराजमान असा. अशा तऱ्हेन रेडी गावाक तीर्थक्षेत्राचा रूप दिला. तर सदानंद नागेश कांबळी आणि त्यांका ज्या गणपतीन दृष्टांत दिल्यान की मी या या ठिकाणी असय आणि माका इथून वर काढ. आणि त्याच्यानंतर मग सदानंद कांबळी यांनी श्री वासुदेव जुवेलकर यांच्या सहकार्यान कंपनीतले काही जे मजूर त्यांच्याबरोबर सहकारी काम करत होते त्यांका घेऊन सदानंद कांबळी यांनी खोदकामाक सुरुवात केल्यानी. तर काही खोदकाम केल्यानंतर त्यांका आश्चर्याचो धक्कोच बसलो आणि मूर्तीच्या तोंडाचा व कानाचो भाग त्यांका दिसून येलो. सदानंद कांबळी यांनी गावातले ग्रामस्थांनी आणि श्रीदेवी माऊली क कौल लावल्यानी आणि गाराणा घातल्यानी आणि सांगितल्यानी की मी ह्या देवीक गाराणा घातले आणि तिचा सांगणं ऐका नंतर मग खोदकाम सुरू करण्यात दिलं आणि नंतर मग ती मूर्ती वर काढण्यात दिली आणि अशा प्रकारे या गणपती बाप्पाचा पूर्ण कोकणात नावकीर्ती झाली आणि लाखो भाविक आज या दर्शनाक येत असतात. तर तुम्ही खूप व्हिडिओ बघितले असतल्यात यूट्यूबला, तर मी माझ्या परीन ज्या माझ्या वाचनात दिलेला तर मी तुमका सांगण्यात चो प्रयत्न केला. तर ह्या आपल्या तळ कोकणात गणपती बाप्पान आपल्याक दर्शन दिलेलं असा आणि ह्या दर्शन आपण घेऊन इकडे कोक तळ कोकणात आपल्या गणपतीचं मंदिर असा आणि इकडे आपल्या त्यांनी सांगितल्यान की मी इकडे असय आणि मी इकडे तुमका दर्शन दिवच्यासाठी बसलेलो असय. तर अशा ठिकाणी आपल्या या कोकणात ना गणपतीचा जा मंदिर असा रेडी रेडी गावाक तीर्थक्षेत्राचं तर रूप दिलेलाच असा. आणि जर इकडे बघू गेला तर गणपतीच्याच बाजूक तुमका समुद्र किनारो दिसतलो आणि छान असा समुद्र किनारो आणि संध्याकाळची वेळ होती. तर संध्याकाळच्या वेळेस पण इकडेचो जो तुमका समुद्र किनारो दिसता असो असो छान असो आणि सूर्य अस्ताक जात असताना तर या आपल्या गणपती रायान इकडे आपल्या या कोकणात प्रत्येकाक सगळ्यांका दर्शन देऊन कृतार्थ केल्यान आणि धन्य केलेला असा. आणि जर बाजूक बघू गेला तर हे होडिये तुमका दिसतात आणि ह्यो छान असो समुद्र किनारो दिसता तुमका. तर मी तुमका या गणपती रायाचा परत एकदा दर्शन दाखवलं दाखवतलय. तर हे तुम्ही बघत आहात तर ह्यो समुद्र किनारो असा आणि छान असो संध्याकाळची वेळ असा आणि थेट आपण आता या मंदिरात इलो आणि या मंदिरातला परत एकदा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर ह्यो समोर तुमका दिसता असा तो गणपती राया आपलो विघ्नहर्ता नवसाक पावणारो असो आपलो ह्यो गणपती आज मी माझ्या चॅनलच्या माध्यमात माध्यमातून तुमका दाखवतोय. आणि तुम्ही खूप व्हिडिओ बघितले असतले माका माहिती असा, पण तरी पण माझ्यापर्यंत मी तुमका तुमच्यापर्यंत परत एकदा ह्यो गणपती राया पोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्या ज्या संकट इला देशार आपल्या कोकणार जी काय महामारी म्हणूया आपण तेका काय तेका काय बोलान उपयोग नाही, पण ज्या काय संकट असा सध्या त्या सगळा तरान दे अशी आपण त्याच्या चरणी मागणी करूया. आणि ह्या तुमका गणपतीचा मी दर्शन दाखवते आणि थेट मी तुमका त्या गाभाऱ्यात घेऊन जातोय. तर कसो आवडलो व्हिडिओ नक्की सांगा माका आणि कोकणचे सावली या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.